नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो आपला या एका लाईव्हमध्ये. अर्जंट लाईव्ह आपण आज आलेलो आहे. कारणही तसंच आहे, कारण ST महामंडळामध्ये अप्रेंटिसशिपसाठीची 367 पदासाठीची जी आहे ही सुवर्ण संधी आली आली आहे. ITI, diploma आणि इंजिनिअरिंगच्या मुलासाठी अप्रेंटिस करणं गरजेचं आहे. तर ही जी आहे तर ही म्हणजे सुवर्ण संधी त्यांच्यासाठी आहे. आणि एवढ्या रात्री लेट लाईव्ह यायचं कारण असं आहे की या अप्रेंटिस पदभरतीची जी अंतिम तारीख आहे, अर्ज अप्लाय करायची जी शेवटची तारीख आहे ना, तर ती आहे फक्त 11 ऑगस्ट. आजची आहे 7 ऑगस्ट, इथून पुढे फक्त 4 दिवस आहे. मग आता या अप्रेंटिसमध्ये पात्रता काय असणार आहे, पगार काय, अर्ज प्रक्रिया काय, संपूर्ण माहिती जी आहे तर ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही अप्रेंटिसशिपची भरती आहे, आपली जी मेजर भरती जी येणार आहे तर ती देखील अपेक्षित आहे ना. आता क्विकली बघूया ही भरती कुठे आहे किंवा सदरील माहिती आपण काय काय आहे हे पाहून घेऊया. बघा, ST महामंडळात शिकता शिकता नोकरीची देखील संधी मिळू शकते. कुणासाठी आहे ते पण पाहूया. ITI किंवा इंजिनिअरिंग केल्यानंतर अप्रेंटिसशिप करणं हे किती फायदेशीर राहणार आहे हे तुम्हाला कळेल. सरकारी परिवहन संस्थेत प्रशिक्षणार्थी म्हणून अनुभव कसा मिळवता येईल हे या PPT मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पगार किती मिळणार आहे तुम्हाला आणि भविष्यात काय काय संधी मिळणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. तसेच नाशिक डिव्हिजनमध्ये निघालेले या भरतीची संपूर्ण माहिती काय आहे हे आपण पाहणार आहोत. बघा, आता ही जी भरती आहे ही भरतीची माहिती ओव्हरव्ह्यू पाहूया. भरती करणारी संस्था कोणती आहे? महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, आपलं जे लालपरीचं मंडळ आहे ते आहे. नाशिक विभागामार्फत ही भरती आलेली आहे. पदाचं नाव आहे प्रशिक्षणार्थी अप्रेंटिस. अप्रेंटिस पदासाठी ही भरती आलेली आहे. यामध्ये एकूण जागा ज्या आहेत तर त्या 367 आहे. भरती जी पद्धत आहे तर ती ऑफलाईन होणार आहे, म्हणजे या भरतीसाठी कसल्याही प्रकारचा ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायची बिलकुलही गरज नाहीये. चला आता पुढची माहिती बघूया. एकदा ही सर्व माहिती एकदा घेऊन टाकू, नंतर तुमचे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न घेऊया. ठीक आहे. आता पदानुसार जागांची यादी. आता यामध्ये कोणकोणते ट्रेड आहेत आणि कोणकोणते विद्यार्थ्यांना यामध्ये काय म्हणता येईल की पॉसिबली फॉर्म भरू शकतात. पदानुसार जागांची यादी पाहू. List of trades and post. बघा, यामध्ये सगळ्यात अगोदर आहे mechanical motor mechanical vehicle. ठीक आहे, मोटर मेकॅनिकलचे जे पोर असतील, ज्यांचं ITI झालेलं असेल, चालू असेल, 2 वर्षाच्या आत आपल्याला अप्रेंटिस करायची आहे, ही संधी आहे, सोडू नका. डिझेल मेकॅनिकचे जेवढे पोर असतील सगळ्यांना हे काय करायचं आहे, याच्यामध्ये अप्लाय करायचं आहे. इलेक्ट्रिशियन ज्यांचं ज्यांचं झालेलं आहे, इलेक्ट्रिकलचं ट्रेड ज्यांचं झालेलं आहे त्यांनी अप्लाय करा. इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स हे पण आहे, कारण प्रत्येक बसमध्ये जे आहे तर ते दिवे वगैरे, लाईट वगैरे जे आहेत तर ते सगळे असतात, वेगवेगळ्या प्रकारची लाईटिंग असते, त्यासाठी सर्किट बोर्ड वगैरे असतात, तर ते इलेक्ट्रिशियनची जागा आहे, मेकॅनिकल मोटर आणि डिझेल मेकॅनिक हे सगळं आहे. त्यासोबतच मेकॅनिक आहे, रेफ्रिजरेशन अँड AC हे देखील आहे. ठीक आहे, जे आपल्या नवीन शिवशाही वगैरे बसेस वगैरे आहेत तर त्यामध्ये AC आहे. बऱ्याचसे AC जे आहे तर ते बिघडलेले आहेत, ते भाग सोडून द्या, पण ACचे जे आहे तर ती जागा यामध्ये आलेली आहे. फिटरची आहे, टर्नरची आहे, कार्पेंटर, वेल्डर आणि पेंटर ह्या सगळ्या पदासाठी, म्हणजे हे जे ज्यांचे ज्यांचे ट्रेड झालेले आहेत हे सगळे विद्यार्थी यासाठी फॉर्म भरू शकतात. बरं, आता तुम्ही म्हणता सर ही जाहिरात कधी आली, काय आली, ते पण पाहून घेऊया. बघा, ही जी जाहिरात आहे ही लोकसत्ताच्या पेपरला आज आलेली आहे. ठीक आहे, हां बघा <clears throat> Loksatta पेपरमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, MSRTC recruitment, तुम्ही 10वी पास असाल किंवा पदवीधर असाल तर ST मध्ये निघाली जम्बो भरती. आता ही भरती कधी आलेली आहे बघा, 6 तारखेला आलेली ही 6 तारखेला म्हणजे काल भरती आली आणि मी आज सहज चेक करत होतो. माझा रोजचा जसा रिसर्च आहे, आपला अभ्यास असायला पाहिजे आपल्या विभागाबद्दल किंवा ज्यावरती आपण काम करतो. कालची भरती आहे, एक दिवस मी लेट झालो त्याबद्दल क्षमस्व, पण ही 6 तारखेची भरती आलेली आहे. MSRTC तुम्ही 10वी पास असाल किंवा पदवीधर असाल, ST मध्ये निघालेली जम्बो भरती, कसा अर्ज करायचा ही सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे. या भरतीची ही जी लिंक आहे, या लोकसत्ताची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, सध्या मी टाकलेली नसेल तर मी तुम्हाला टाकून देईन. ठीक आहे, यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, विविध भरती होणार असून अर्ज कसा करायचा हा प्रत्येकालाच निर्माण झालेला प्रश्न आहे, त्यामुळे अर्ज कसा भरावा, कुठल्या संकेतस्थळाला भेट द्यायची हे खालीलप्रमाणे आहे. हे सगळं जे आहे 367 जागा, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक, मेकॅनिक रेफ्रिजरेटर, ही जी PPT मध्ये माहिती जी काढलेली आहे सगळीच्या सगळी माहिती हीच आहे. 14 ते 30 वर्ष वयाच्या दरम्यान असणारे आवश्यक लोक हे फॉर्म भरू शकतात. ही सगळी जी माहिती आहे सगळी माहिती आपल्या PPT मध्ये आहे, त्यामुळे तुम्ही ते पण वाचू शकता आणि जे मेन मेन ठळक मुद्दे आहेत ते समजावे म्हणून मी इथे घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे एवढं तर झालं की बाबा ही जी भरती आहे, अरे हा ही जी भरती आहे ही ऑफिशियल आहे. ठीक आहे ना, आता यामध्ये मेकॅनिक झालं, refrigerator, AC fitter, turner, carpenter, welder आणि पेंटर या पदाची काय आहे, रिक्त जागा आहे, 367 जागा आहे. शीट मेटल वर्कर, ST जी बनते ना ते अल्युमिनियमच्या शीटपासून बनते, तर ते शीट मेटल वर्कर कसं कापायचं, काय कापायचं, खालचा जो भाग आहे तो कसा बनवायचा, ते सगळं शीट मेटल वर्कर. आणि इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट अप्रेंटिस, ज्यांचं डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग झालं असेल त्या लोकांना सुद्धा अप्रेंटिस जे आहे तर ती संधी यामध्ये आहे ना. आता यासाठी पात्रता काय लागते ते पाहूया.
पात्रता यासाठी लागणार आहे, तुमचं वय कमीत कमी 14 ते 30 वर्ष असायला पाहिजे. 14 ते 30, कारण 14 ते 30 यासाठी सांगितलं की 10वी बेसवरती जर तुमचं जर ITI झालेलं असेल, 16व्या वर्षी तुमची 10वी होते, काही ठिकाणी 8वी पासवरती पण आहे, पण 14 ते 30 वर्ष त्या याच्यात दिलेलं आहे, म्हणून 14 ते 30 वर्ष यामध्ये आहे. शैक्षणिक पात्रता, तुमचं शिक्षण काय असायला पाहिजे, तुमचं ITI झालेलं असायला पाहिजे, कुठलाही डिप्लोमा तुमचा झालेला असेल, ITIचा कुठलाही ट्रेड झालेला असेल तरी चालतं, किंवा इंजिनिअरिंगमधून तुम्ही काय ग्रॅज्युएट असलेले पाहिजे, इंजिनिअरिंगमधून तुमची पदवी झालेली असेल पाहिजे, पदवी असली तरी चालते किंवा ITI झालेलं असेल तरी चालतं. विशेष अट, अप्रेंटिसशिपसाठी ना तुम्हाला apprenticeshipindia.gov.in यावरती नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी करायची आहे तुम्हाला की भारत सरकारच्या अप्रेंटिसशिप या योजनेमध्ये नाव नोंदणी गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही या भरतीसाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता आणि तुमचं ते जे पत्र आहे किंवा अर्ज आहे तर तो मान्य केला जाईल. आता अर्ज ऑफलाईन करायचा आहे, लक्षात ठेवा, कसा करायचा ते पाहूया आपण. आता यामध्ये पगार आणि स्टायपंड काय मिळणार आहे ते पण पाहूया. बघा, पगार आणि स्टायपंड म्हणजे सॅलरी, शिकता शिकता तुम्हाला नोकरीची संधी आहे. बघा यामध्ये ना तुमचं जे आता शिक्षण झालेलं आहे ITIचं समजा जे कच्चं नॉलेज आहे ते पक्क करायची एक संधी आहे. रिअल प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला मिळू शकतं आणि पुढे चालून भविष्यात ज्या वेळेस MSRTCमध्ये पदभरती येईल तर त्यावेळेस तुमची अप्रेंटिसशिप केलेली आहे म्हणून तुम्हाला नक्कीच चांगला चान्स असतो ना. आता यामध्ये पगार किती असतो ते पाहूया. बघा, ITI based जर तुमचं असेल, ITI झालेला असेल आणि तुम्ही जर अप्रेंटिसशिप करत असाल तर तुम्हाला 9,433 ते 10,612 हा अगोदरच्या भरतीनुसार म्हणजे मागच्या वर्षी जी भरती झाली होती त्यानुसार आहे. 13-14% यामध्ये वाढ होणार आहे, म्हणजे हे जवळपास 12,000पर्यंत तुम्हाला जो स्टायपंड आहे तो असू शकतो. विद्यार्थी दशेमध्ये जे 18-20 वर्षाचे, 22-23-24 वर्षाचे मुलं जे आहेत किंवा थोडंसं जास्त शिक्षण झालं असेल तर 12,000पर्यंत नोकरी जी आहे तर ती येऊ शकते. ठीक आहे. Then graduate apprentice असाल, जर तुमचा डिप्लोमा झाला असेल किंवा मग तुमचं इंजिनिअरिंग झाले असेल. आता इंजिनिअरिंगचे मुलं कशासाठी, जे मेंटेनन्स वगैरे आहे, डिझेल वर्कशॉप वगैरे जे असतात ना, तर तिथं ते मेंटेनन्ससाठी इंजिनिअरिंगचे मुलं अप्रेंटिस करू शकतात. तर त्यांना पगार किती आहे, 11,000 ते 13,000 अंदाजित आहे. हा अंदाजित आहे. मला वाटतं इंजिनिअरिंगच्या मुलांना 15,000च्या पुढे असणारच असणार आहे, कारण इंजिनिअरिंगच्या मुलांनी एवढे केलं तर त्यांना थोडंफार मला वाटतं की थोडी जास्त सॅलरी अपेक्षित आहे. ठीक आहे, तरी पण मी एक अंदाजे टाकलेली आहे. वार्षिक सरासरी पगार जी आहे तर ती 1.1 लाख ते 1.4 लाख अंदाजे इथपर्यंत असू शकते, पगार ही असू शकते. ठीक आहे, चला आता पुढचा भाग जो आहे तर तो सर्वात महत्त्वाचा आहे, अर्ज प्रक्रिया कशी करायची, अर्ज कसा करायचा आहे. बघा मला हे एवढं सगळं होऊ द्या, यानंतर तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते घेऊया आपण. सर बीकॉम वाल्यांना काय वॅकन्सी आहे का? सारिका, सरिता, गायत्री, सर माझा सर फॉर्मसाठी पात्रता सांगा. अक्षय, चालक जागा कधी येतील? सर ओनली 10वी पास असेल तर चालेल का? नाही, बिलकुल नाही, 10वी पासवर नाही चालेल. ITI, diploma आणि ज्यांची इंजिनिअरिंग झालेली आहे फक्त त्याच मुलांसाठी आहे. ठीक आहे.
बघा, आता नोंदणी करायची असेल तर कशी करायची नोंदणी? सगळ्यात अगोदर ना तुम्हाला apprenticeshipindia.gov.in वर तुमची प्रोफाईल तयार करायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला? तुमची प्रोफाईल तयार करायची आहे ना. आता ही जी लिंक आहे, ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. जर राहिली असेल तर मी ही देखील लिंक तुम्हाला त्यात टाकून देतो, लोकसत्ताची टाकतो आणि ही पण टाकतो. ठीक आहे. फॉर्म भरून तुम्हाला काय करायचं आहे? सादर करायचा आहे आणि अर्जाचा नमुना डाउनलोड करायचा आहे. यावरती तुम्ही प्रोफाईल बनवली, तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, अमकं ढमकं, तुमचा आधार कार्ड, तुमचा घरचा पत्ता, ॲड्रेस वगैरे काय ज्या त्या सगळ्या गोष्टी ॲड केल्या की नंतर मग तुम्हाला तो प्रोफाईल बनल्यानंतर काय करायची, त्याची PDF download करायची. PDF download करायची आणि अर्जाचा नमुना. आता या अर्जाचा नमुना जो आहे तर तो कुठे भेटणार, काय भेटणार ते देखील चेक करूया. आणि अर्ज जो आहे तर तो तुम्हाला खालील पत्त्यावर पाठवायचा आहे. कोणत्या? ND Patel road, Sinhagad तलाव, नाशिक या पत्त्यावर लिखित स्वरूपात तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ना आता या अर्जासाठी मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे की ही अर्जाची जी शिंगाडा तलाव, हा सिंहगड तलाव नाही, शिंगाडा तलाव आहे नाशिक येथे. अर्ज कुठे अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढील अर्ज प्रक्रिया आहे प्रशिक्षणार्थी निवडीसाठी अर्जाचा. अच्छा हा बघा, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की अर्जाचा नमुना जो आहे तर तो कुठं भेटणार आहे. अर्जाचा नमुना जो आहे ना बघा, या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणजे कोणतं, हे आपलं अप्रेंटिसशिप जी आहे त्या वेबसाईटवर जाऊन अर्ज नोंदवणे आहे, प्रोफाईल बनवायचे, त्यानंतर पुढील प्रमाणे अर्ज प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांनी उमेदवारांच्या निवडीसाठी अर्जाचा नमुना महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागीय कार्यालयात ND Patel road, Shingada road, तलाव, नाशिक येथे उपलब्ध आहे. ठीक आहे, म्हणजे या अर्जाचा जो फॉर्म आहे तर तो तुम्हाला कुठे मिळणार आहे, या आपल्या नाशिकच्या मेन ऑफिसमध्येच मिळणार आहे. MSRTC मध्ये ND Patel road, Shingada तलाव, नाशिक येथे उपलब्ध आहे. तिथे जायचं, MSRTCच्या त्याच्यातून फॉर्म घ्यायचा, आपली अप्रेंटिसशिपचा फॉर्मची डाउनलोड करायची आणि अर्ज नमुना भरून कार्यालयात सादर करायचा आहे. तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर ही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे. ठीक आहे, म्हणजे आता अर्ज कुठं भेटणार आहे हे तुम्हाला कळालं. चला आता पुढे पाहूया. ND Patel, Singada तलाव, नाशिक इथं पाठवायचं आहे ते. ठीक आहे, नंतर महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. आता अर्ज करायची जी शेवटची तारीख आहे ना तर ती आहे 11 ऑगस्ट. कोणती आहे? 11 ऑगस्ट. आणि 11 ऑगस्ट तारीख आहे. आज लाईव्ह यायचं कारण ते हेच आहे, एवढ्या रात्री येतोय कारण की 11 ऑगस्ट शेवटची आहे. आज दिनांक आहे 7 ऑगस्ट, उरलेला वेळ फक्त 4 दिवस आहे. अशा पद्धतीने ही जी भरती आहे तर ही आलेली आहे. गरजू विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती जी आहे तर ती पाठवा. जे काही काय म्हणता येईल की ITI झालेले विद्यार्थी आहेत, ITI झालेल्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म नक्की भरावा. ठीक आहे, नाशिकमध्ये जाऊन तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे तर थोडंसं हेक्टिक होऊ शकतं, पण ॲटलिस्ट नाशिक म्हणा किंवा नाशिकच्या जवळचे जे काही तालुके जिल्हे असतील तर त्या विद्यार्थ्यांनी या भरतीसाठी नक्की प्रयत्न करावा. ठीक आहे, चला तुमचे काही जर प्रश्न असतील तर ते घेऊया आणि लगेच पटकन काय करूया की हा व्हिडिओ जो आहे तर तो संपवूया. कुणाचा आहे पहिला प्रश्न? सर बीकॉम वाल्यांचं काय, बीकॉमसाठी वॅकन्सी आहे का? नाही, ही जी वॅकन्सी आहे ही बीकॉमसाठी नाही आहे. गायत्री झेरवाळ सर फॉर्मसाठी पात्रता सांगा. बघा पात्रता मी तुम्हाला परत एकदा सांगतो, यासाठी तुम्हाला ITI, diploma किंवा इंजिनिअरिंगची डिग्री असणं आवश्यक आहे. 14 ते 30 वर्ष असायला पाहिजे आणि तुम्ही apprentice.gov.in यावरती तुम्ही नोंदणी देखील केलेली असायला पाहिजे. ठीक आहे, चालक जागा कधी येतील? अक्षय, हां ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये जागा यायचे चांगले चान्सेस आहे. मला वाटतं 15 ऑगस्ट किंवा खूप झालं तर 25 ऑगस्टपर्यंत चांगली येणार आहे. सर 10वी पास असेल तर चालतं का? आपण 10वी पास असेल तर चालतं, पण तुमचं ITI असायला पाहिजे. सर अप्रेंटिसशिपचा फायदा काय होतो? हां बघा, अप्रेंटिसशिप बघा, ITI झाल्यानंतर किंवा डिप्लोमा इंजिनिअरिंग झाल्यानंतर तुम्हाला 2 वर्षाच्या आत अप्रेंटिस करणं गरजेचं असतं. अप्रेंटिसशिप जर केली, आता अप्रेंटिसशिप तुम्ही कुठं करू शकता? एकतर सरकारी कंपन्या आहेत त्या ज्या की नाहीच आहेत, जसं की सरकारी संस्था आहे MSRTC, अशा ठिकाणी अप्रेंटिस करू शकता, किंवा मग ज्या काही कंपन्या आहेत, प्रायव्हेट कंपन्या आहेत, तर तिथं करू शकता. अप्रेंटिसशिप केली म्हणजे तुमचं कच्चं नॉलेज पक्कं होतं आणि तुम्हाला परमनंटचे चान्स असतात. ठीक आहे, आणि भारतात कामगार कायदे आहेत, प्रत्येक कंपन्यामध्ये काही विशिष्ट लोकांना परमनंट देखील केलं जातं. त्यांच्या अगोदर अप्रेंटिसशिप होते, ठीक आहे, नंतर ट्रेनिंग होते, जॉईनिंग होते, प्रोबेशन, कन्फर्मेशन, अशा 4 प्रकारच्या याच्यातून जावं लागतं आणि नंतर ते परमनंट होऊ शकतात. पण आता अप्रेंटिसशिप जर तुमची MSRTC म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या या विभागात जर झाली असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा तुमचा फायदा होतो आणि तुमच्या बायोडाटावरती म्हणा किंवा तुमचा कामाचा अनुभव असेल तर त्याचा तुम्हाला नेहमीच फायदा होतो. आणि पुन्हा जर MSRTCमध्ये म्हणजे आपल्या परिवहन मंडळामध्ये जेव्हा काही जागा येतात ना, तर त्यावेळेस ज्यांनी अप्रेंटिसशिप केलेली आहे त्यांना एक वेगळा कोटा देखील काढला जातो. इतक्या दिवस मला वाटायचं की कोटा पद्धत काही नसते, पण मी थोडंसं रिसर्च केला आज तर थोडाफार प्रमाणामध्ये कोटा पण असतो आणि त्यांना विशेष करून प्राधान्य दिलं जातं, मेरिट लिस्टवरती त्यांचं जे आहे स्थान वरती असतं. तर हा अप्रेंटिसशिपचा फायदा आहे.
प्रवीण धनगर, ओके ठीक आहे. सर वाहकसाठी लायसन्स लागते का? हो बिलकुल, वाहकसाठी तुम्हाला लायसन लागतं, हेवी लायसन लागतं आणि वाहकसाठी तुम्हाला बॅच बिल्ला देखील लागतो. जर समजा बस अनावधानाने कधी जर बंद पडली, ड्रायव्हर जर समजा चालू नाही शकला, तर अशा परिस्थितीमध्ये वाहक जे आहेत, कंडक्टर आहे, तर त्यांनी वाहकांनी चालकाचं काम करता यायला पाहिजे. यासाठी ही अतिरिक्त योजना म्हणून किंवा याच्यासाठी आपल्याला ड्रायव्हिंग यायला पाहिजे, बॅच बिल्ला देखील असायला पाहिजे. ठीक आहे, चला मला असं वाटतं की मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला आणखी विचारू शकता. साधारणतः 1 ते 1.5 मिनिट आपण आता आणखी लाईव्ह असणार आहोत आणि त्यानंतर मला वाटतं उगाचच बळजबरी लांबवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. ठीक आहे, आणखी कुणाचा काही प्रश्न? तर माझी प्रवीण धनगर सर, माझी MSRTCला झाली. हा बिलकुल, तुमची जर झाली असेल तर आता जी भरती येणार आहे त्यामध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला नक्कीच प्राधान्य असणार आहे प्रवीण. येस, भरती कधीपर्यंत येणार? बघा आता ही जी भरती आलेली आहे ना विश्वजित शिंदे, ही भरती आलेली आहे फक्त ITIच्या डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगच्या अप्रेंटिसशिप पदासाठी आलेली आहे. आपली जी चालक वाहक मेकॅनिकल मेंटेनन्स वगैरे याच्याशी जी भरती येणार आहे ना, तर ती ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येईल. चला, मला असं वाटतं मी तुमच्या प्रश्नाची सगळी उत्तरं दिलेली आहे. सर्वसमावेशक पद्धतीने व्हिडिओ आणि PPT देखील बनवलेली आहे. सदरील लिंक जी आहे ही लोकसत्ताची आजचीच बातमी आहे, तर ही मी तुम्हाला याचीही लिंक पाठवून देईल. यासाठी काय काय माहिती पाहिजे, जर मला सांगण्यातून चुकली असेल परत एकदा व्हिडिओ पहा, जर माझं काही चुकलं असेल तर अधोरेखित करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर नोंदवा. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.